श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वामी समर्थांचा भक्त, शिष्य, अनुयायी परिवार हा श्री दत्त संप्रदायात येतो. स्वामींच्या भक्तगणांनी दत्त जयंती गुरुपौर्णिमेला त्यांची सेवा, पूजा, उपासना केलीच पाहिजे. हे पूजन कसे करावे याविषयी धार्मिक ग्रंथात मार्गदर्शन केले गेले आहे. त्यानुसार श्री दत्तात्रयांना दत्तगुरू असे म्हणतात. दत्त महाराज हे विश्वाचे गुरु मानले गेले आहेत. गुरुपौर्णिमेला दत्तगुरू आणि दत्त संप्रदायातील संत मंडळींचे मोठ्या प्रमाणावर भारतभर पूजन केले जाते. स्वतः दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण दत्त महाराज आणि श्री अक्कलकोट स्वामींचे आपले गुरु म्हणून पूजन करणे आवश्यक आहे. हे पूजन आपण पुढीलप्रमाणे करावे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी भक्तांनी प्रथमतः उपवास धरावा. सकाळी फराळ, खिचडी, वेफर्स, केळी, फलाहार, ताक, ज्यूस, चहा, कॉफी घ्यावी व रात्री एका वेळेस कांदा लसूण विरहित भोजन करावे. या दिवशी प्रथमतः दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचे आवडते पिवळे फूल, 5 पिवळे पेढे, 4 पिवळी केळी, नारळ व पिवळी मूगडाळ साधारण पाव किलो दत्तचरणी ठेवून मनोभावे नमस्कार करावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र 11 वेळा मनापासून जपावा. आपण दत्त संप्रदायिक आहोत व दत्त गुरु असल्याने त्यांना प्रथम वंदन करणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण नित्य जात असलेल्या स्वामींच्या जागृत मठात स्वामींच्या दर्शनाला जायचे. जाताना स्वामींना अर्पण करण्यासाठी केशरी झेंडूची भगवी फुले, बेसनाचे लाडू, उदबत्त्या, अष्टगंध आणि तुपाचा दिवा घेऊन जायचा. तुपाचा दीप लावून स्वामींना सर्व वस्तू अर्पण करून मनोभावे नमस्कार करायचा आणि श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र 11 वेळा म्हणायचा.
श्री स्वामी समर्थ.